नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण माहिती घेऊया आंबे बहाराबद्दल. जे लोकांची शंका आहे, आंबेबहार यावर्षी थंडीचा फुटेल की नाही, आंबेबहाराला कसं नियोजन करावं, पाणी द्यावं की नाही. तर इथे आपण 8 दिवसाआधी आता पाणी इथे दिलं होतं, आता उद्याला इथे पाणी देणार आहे इकडच्या पट्टीमध्ये. आणि आपल्याला काही झाडांमध्ये, इथे जास्त झाडं नाही, 200 झाडं आहे, 200 झाडापैकी 20 ते 30 झाडांमध्ये आपल्याला फुलं निघताना दिसले, म्हणजे फ्लावरिंग दिसते, कुठं नवती पण दिसते. तर एवढं थंडी असतानाही आपण आंबेबहार इथे काढतोय, आंबेबहार फुटताना दिसतोय आपल्याला. आणि डायरेक्ट फुल कमी दिसते, नवतीतूनच फुल जास्त आहे. तर हे अशा प्रकारे अशा नवतीमध्ये फुल आहे. आणि बरेचसे डोळे अजून शांत आहे, सुप्तावस्थेत आहे, कारण एकच पाणी झालं आहे, एका पाण्याने काही इतका फरक पडत नाही. त्यामुळं आता दुसरं पाणी आपण दिल्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये आपल्याला कळेल की याला किती फुलं निघतात. तसे काही झाडांमध्ये आपल्याला 25 एक झाडामध्ये फुलं जाणवले चांगले. आणि मावा पण येतो आहे नवतीवर, तर माव्यासाठी सगळ्यात चांगलं औषध मारत चला, कारण जर नवतीला मावा आला तर फुलं येण्याची क्रिया थांबून जाते. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ते लक्ष देणं गरजेचं आहे. त्यानंतर फूल येण्यासाठी आपण वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रयोग केले जातात. आपण ताबोली किंवा क्विकॉन रेकमेंड करतो, त्याचेही रिझल्ट चांगले आहे. त्याच्यानंतर आता इथे फुल बघा तुम्ही, हे बघा अशा प्रकारे इथे फुलं निघत आहे, छोटे मोठे. वरच्या लेवलला सुरुवात आधी होऊन राहिली, खाली आपल्याला दिसलं नाही. तर अशा प्रकारे फूल निघत आहे. त्यामुळे ज्यांचा ज्यांचा ताण चांगला बसला असेल, इथे खूप चांगला ताण बसला होता, असा ताण बसला असेल तर पाणी सोडायला 100% हरकत नाही. आणि पाणी सोडल्याच्या दुसऱ्या पाण्याच्या आधी आधी किंवा दुसरं पाणी दिल्या दिल्या आपल्याला स्प्रे घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक, एक साधं बुरशीनाशक घ्या, कीटकनाशक खूप चांगलं घ्या, मावा, तुडतुड्या, थ्रिप्स सगळं कंट्रोल होईन असं घ्या. आणि ताबोली किंवा क्युकॉन तुम्ही त्यामध्ये घेऊ शकता इच्छा असेल तर, नाहीतर नाही घेतलं तरीही बाग फुटणारच आहे. कारण तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं माझ्या की आंबे जे असतात, आंबे पण फुटायला लागले मागच्या आठवड्यापासून. त्यामुळं सगळ्यात चांगली वेळ आहे आंबे बार फोडण्यासाठी आणि अर्ले आंबे बार फोडण्यासाठी. माझी अजून काही माहिती वाटल्या म्हणजे पाहिजे असल्यास कमेंट्स करा की तुमच्या अडचणी काय ज्या आहे त्या अडचणीवर आपण व्हिडिओमध्ये चर्चा करू. धन्यवाद.